श्री अधिक मास महात्म्य अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री पांडुरंगाय नमः. ओम नमो जी गणराजा एकदंता चतुर्भुजा फरशपाणी अधोक्षजा उभवी ध्वजा यशाची. ऐसा तू विघ्नहरू ग्रंथारंभी नमस्कारू देओनिया अभयवरू नेई परपारू ग्रंथ हा. नमो आदि जननी चराचर जिये पासुनी ते शारदा हंस वाहिनी ग्रंथारंभी नमियेली. नमो श्री गुरु रामदास जो सर्वी सर्वस्व उदास तयाची धरुणी आकाश ग्रंथ शेवटास जावो हा. प्रार्थनेचे एक कारण आयुष्य नसे आपुल्या आधीन ग्रंथारंभी लोप धरून वदेन म्हणे तो मूर्ख हो. येथे करता आणि करविता वक्ता आणि वदविता सर्व ही रघुनाथ सत्ता वृथा अहंता प्राणियाची. असो आता हे वार्ता ग्रंथ तरी हा कोणता तरी अधिक महात्म्य ग्रंथा वंदू आता निर्धारे. संस्कृतवाणी व्यासोक्त पद्मपुराणीचे संमत तयाचा असे हा मतितार्थ तो असो अवगता श्रोतिया. कवन एक अवसरीचे संधी मिळोनिया ऋषींची मांदी नैमिष्य अरण्याची अवधी येते झाले सत्वर. जे महातपस्वी योगी राज महानुभाव तेजपुंज हरिद्वार कुरुक्षेत्रज समुदायेसी पातले. शशी समान शीतळता भानु समान तेजाळता तयाची आशीर्वादे तत्वता रंकतो प्रभुत्वता पावे पै. ऐसे सर्व ही ऋषीश्वर गालब आणि शुकेंद्र नामे सांगता अपार होईल प्रसर ग्रंथाते. समग्र ऋषी मिळोन सुताप्रती करीती प्रश्न कलियुगी अन्नगत प्राण परमार्थ साधन केवी घडे. त्याही वरी दरिद्र व्यथा शरीरी जडे रोग अवस्था नित्यनामस्मरण करिता अवकाश कदा नसे पै. जरी की जे तीर्थाटन व्याधिग्रस्त शरीर क्षीण संसार धंदा करिता जाण अवकाश कदा नसे पै. शक्तिविन सर्वथा न जाववे तीर्थपंथा द्रव्ये जावे जरी तत्वता तरी दरिद्रव्यथा अपार. स्वगृही करावे धर्मदान तरी द्रव्य पाहिजे तया लागून अथवा भगवंती होता अनन्य तरी गतायुषी प्राणी हा. ऐसी आसी कवन उपाय प्राणिया कैसा तरुणोपाय अमूल्य हा नरदेह केवी पावे परलोकाते. अनंत पापाची राशी दरिद्रे घडती प्राणियासी मग पावे रौरव नरकासी यमयातनेसी अपार. नाना प्रकारे यमयातना शास्त्री बोलिले प्रकार नाना ते जाचनी भोगिता जना उसंत दाना नसेची. ऐसिया प्राणियासी कैसेनी करावे परमार्थासी तरी कृपा करून आम्हासी काही उपाय सांगावे. ऐसे समस्तांचे प्रश्नाक्षर ऐकून या सविस्तर बोलता झाला उत्तर व्यासशिष्य सूतपै. सूतवदे तेव्हा वदन मौळी ऐका हो सर्व ऋषी मंडळी. एकदा श्री माधव जवळी प्रार्थिती झाली कमळजा.
तुम्हा ऐसाची प्रश्न लक्ष्मी करी आपण, हे माधव जनार्दन ऐका वचन पै माझे. हे भगवान देव देवेश, तुम्ही तो सर्व देवांचे ईश आणि प्राणीमात्रांचे पाळनाधीश, सर्वत्रांचे स्वामिया, तरी कृपाळुत्वे करुणी निवेदावे मज लागुनी. जे चराचर जीव प्राणी केवी तरती भवार्णवी, जैसी पती वीन रमणी न शोभे कदा दीन यामिनी, तेवी अदत्त जालिया प्राणी न शोभे दानी कदा तो. तैसे दान धर्माविन जे नर ते द्विपादाचे केवळ खर, तरी अल्प वेचून पुण्य अपार. कवन असे स्वामिया कवन दान कवन तप, हे कृपा करुनिया अल्प मज निवेदावे स्वल्प स्वल्प तरुणोपाय जगाते. ऐसा प्रश्न समुद्र तरण्याचा आकर्णुनी बोलत सेवाचा, स्वामी तो दीन जनाचा केशवराज सत्यपै. ऐकहो क्षीराब्धीत नये दुर्लभ तो नरदेह, येथे सहजा सहज घडती अपाय, सायास नसता अनायासे. ते कवन म्हणसी तरी ऐके, युक्तायुक्त प्रकार देखे. शास्त्री बोलिले अनेके ते आवश्यक घडती की. स्नान संध्या देवता अर्चन कुळधर्म वर्णाश्रम जान, पर्वकाळ न घडे दान मग तीर्थाभ्रमण कायसे. शरीरी भरता व्याधी मग कैचे स्नान देवता अर्चन विधी, अथवा पर्वकाळ कुळधर्म संधी द्रव्याविन सिद्धी केवी होय. किंवा अकळी घडे मौजी लग्न द्रव्य नाही म्हणून शास्त्री निर्धार केला जाण अष्टवर्षाचा निर्धारे. अष्टवर्षी चौलोपनयन तैसेच कन्येचे कन्यादान हे समयासी न घडती जाण म्हणून अकाळ बोलिजे. का आलिया पितृदिवस कांता जालिया अस्पर्श म्हणून अकाळी तो दिवस शास्त्राज्ञेने ऐसे बोलती. अथवा व्याधिग्रस्त झाले शरीर मग राहिला सहजची आचार, तैसेच प्राशान करणे लागे नीर अन्नही परिकर शय्येवरी. इतुकिया दोषांच्या मळासी संचय होतांची समरसी, तया ते म्हणती मलमासी घटका पळ दिवस गणिता. नक्षत्र आणि मास तिथी हे कवने अर्धे उणे होती, तरी ऐसी या दोषाची होता भरती मग ते पावती क्षयाते. म्हणून तिसरे वरुषी जाण एक मास अधिक तेने गुण मग ते होय म्हणून नाम अभिधान मलमास जाण बोलिजे. तरी ऐसी या दोषांचे क्षाळन होईल तेची ऐके साधन. मलमासाचे जे अधिष्ठान ते स्वयमीच जाण वल्लभे. जेवी त्रिगुण निरसिलियावरी वस्तू उरे साक्षात्कारी, हे खून जाणावे चतुरी संत सेवा धरिजे. तैसे तीन संवत्सर गेलिया उरे मास ज्योतिर्मया नामधरिती जाणती तया केशवराया म्हणोनी. केला सर्व कर्मांचा नाश उरला नाही लवलेश म्हणून बोलिजे केश दोषग्रासक जो मी. तया मासाचे महिमान ऐके होनी सावधान मलमास प्राप्त झालिया जाण मांगल्य विधान लोपती. न होती विवाह कार्य न होती उपनयन आचार्य तीर्थाटन पर्याय तोही न घडे जाण पै. तरी ऐसी यासी काय कीजे कवन पुण्ये दोष क्षाळीजे, तरी ऐके कमळ जे जे सुगम भूमंडळी. संक्रांतीहीन जो मास म्हणून या मलमास येथे जया वाटे हव्यास परलोकी जापई. तयाने काय आचरावे स्त्री अथवा पुरुष भावे पुण्यक्रिया स्वभावे आचरण पैकी जे. ऐकुनी ऐसे उत्तर लक्ष्मी बोले प्रत्युत्तर कवन विधी कवन प्रकार कृपा करुणी सांगिजे.
हे नाथ कृपा अडुवा यथानुक्रमे निवेदावा उद्यापन विधी परवा जे पूर्वी केशवा पुसिले. मग बोलो आदरिले देवी परमहास्य केले म्हणे अद्यापि नाही गेले अज्ञान पै तुझे. ब्राह्मणोस्य मुखमासीत ऐसे तो श्रुती गर्जत ते ब्राह्मण मुख माझे निश्चित हे तू जाणत अससी की तरी ते ब्राह्मण म्हणसी कैसे सांगतो तू ते जाण ऐसे. वेदत्रयी ज्ञान प्रकाशे अनारिसे सर्वदा इही लक्षणी जे मंडित स्नान संध्या शीळ सदा युक्त विद्या असोनी अगर्वित ते प्रिय होत मजलागी. स्वगृही जे पचिते अन्न अग्निहोत्र श्रौत स्मार्त जाण वेदांतरंगीचे ज्ञान ते प्रिय जाण मजलागी. वेदज्ञ आणि शास्त्र संपन्न पंडित आणि विप्र जाण याज्ञिक अ ज्ञायिक जाण ते प्रिय मजलागी. इतुके असुनी अगर्वित ओळंगता नाही किंचित समान दृष्टी सर्वातीत तो प्रिय निश्चित मजलागी. म्हणून माझे मुखे निर्धार वेदेंचे केला असे साचार. ऐकुनिया ऐसे उत्तर लक्ष्मी बोलती जाहली. ऐका विनंती स्वामीनाथा एवढी पदवी ब्राह्मणा देता तरी का फिरती लोलंगता कवडीसाठी विदेशी. तरी ये विषयीचा संशय निरसावाजी संदेहो तव बोलती येते माधव ऐके अभिप्रावे पैयाचा. कृतत्रेत द्वापार आणि कली हे निर्माण झाले जी एक काळी सूर्यकरणी उद्भवे एकची वेळी तया काळीचा वृत्तांत असे पै. चारी युगे निर्माण होता मूर्तिमंत उभी राहिली तत्वता तै तेतीस कोटी सी विधाता तोही होता जवळीके. ते वेळी युगाचा युग धर्म चारी वर्णाचा वर्णाश्रम तया माझी श्रेष्ठ ब्राह्मण धर्म तोची नेम अवधारी. कृतयुगा माझारी स्नान संध्यादी कर्मे मध्यान्ह वरी ब्राह्मणे संपादावी बरवी परी मग आश्रमा भीतरी पय्यावे. परितयांची योगक्षेम चिंता रायानी करावी व्यवस्था न मागता पुरविती पदार्था कार्य प्रसंगता संपादी. ऐसा प्रथमयुगी धर्म होता दुसरी याचा ऐक आता त्रेतायुग प्राप्त होता धर्म कोणता अवधारी. एकयाम पर्यंत वरी नित्यनेम सारावा भूसुरी. मग जाऊन राजद्वारी जोडल्या करी विनवावे तव तया प्रभुने जाना पूर्वी जे ब्राह्मणाची वासना. द्वितीय युगीची ही रचना कर्माचरण अंतरले. आता तिसरे द्वापार ऐके तयाचा निर्धार यज्ञादी कर्मे करीती राजेश्वर तेथे जातीन पाचारिता. धन आशेसाठी बापुडी हिंडताती देशोधडी तेथे स्वधर्माते बापुडी अंतरली अनायासे. कैची संध्या कैचे स्नान अवघे द्रव्याचेच ध्यान म्हणून हिंडती रानो रान कर्मभोगे आपुलिया. ऐसे चतुर्युगांचे विवरण तुझ केले म्या कथन तरी ब्राह्मणांचा अन्याय कवन पाहे शोधून अंतरी. केला अवतार तो मीच जाण म्हणून ब्राह्मणोस्य मुख म्हणून या लागी दोष न ठेवून निर्दोषी जाण भूसुर. जैसे स्वर्गी सुरवर तैसे पृथ्वीवरी भूसुर होतो माझाच अवतार म्हणून अगोदर पूजावे. म्हणून जया वाटे पुनीत व्हावे तेने हे व्रत करावे बरवे देव ब्राह्मण पूजावे ऐक बरवे परी कैसी. प्रातःकाळी उठवनिया नित्यनेमादिका क्रिया सारुनिया स्नान विधी बरविया मूर्ती पूजाव्या देवता अर्चनी. उपरी सपत्निक ब्राह्मणाते पाचारी जे भावार्थे आसन देवनी तयाते पूजा विधानाते पैकी जे अर्घ्यपाद्यादी पूजा बरवी चंदन सुगंधी पुष्पे आणावी तेने विधी समर्पावी पूजा मज प्रित्यर्थ. मग नाना प्रकारे मिष्टान्न अपूप लाडू पक्वान्न क्षीरखांड पायासान्न करावी निर्माण तया लागी. नाना प्रकारे चित्र विचित्र शाखा निर्माव्या सुपवित्र कथिकावटकादी यंत्र दधी मिश्रित करावे. अनेक प्रकारची रायती भावे करावी तया प्रती. दद्धोद्यन भोजनांती तया प्रती समर्पावे. ऐसे षड्रस मिष्टान्न आकंठ घालावे भोजन. येणे करिता मी जनार्दन संतुष्ट होय तयावरी. भोजने झाली यावरी यथाशक्त्या वस्त्रे अलंकार बरी मदर्पण बरबिया परी तया करी अर्पावे. मग घृत पक्व पांच पक्वान्ने करून फलतांबूल दक्षिणा दान येणे करुणी वायन दान द्यावे जाण तयासी. एला लवंगा जायफळ पत्रीसहित त्रयोदश गुणी तांबूल अर्पुणी घालीजे माळ गळा सुगंधी पुष्पाची. ऐसे पूजन करून बरवे तयांचे आशीर्वाद घ्यावे. लक्ष्मी नारायण जाणुनी नमस्कारावे मग बोळवावे स्व आश्रमा. ऐसे व्रत एक मासभरी करावे सहपरिवारी. आपण नक्त करावे अस्तमानावरी मग भोजन परिसारावी. ऐसे करिता व्रत आचरण होय दोषमळांचे क्षाळन. मग सुचिष्मंत होऊन पावे सदन माझे तो. ऐसा इतिहास बरवा जाण लक्ष्मीप्रती श्री नारायण स्वमुखे श्रुत करी आपण तेची कथन कथिलेसे. प्राकृत भाषा बरवी तुम्हा ते अर्पिली आघवी. संशय न धरा जीवी पुराणी पहावी प्रचित. ऐसा प्रथमोध्याय बरवा तुझ प्रती पावो माधवा. येथोनी कथा भाग अवघा अवधारावा पुढे पै. करिता ऐसे व्रत ना दरिद्र ना वैधव्य अपमृत्य. यदर्थी श्लोकाचा गुह्यार्थ स्वये भगवंत बोलिलासे. इति श्री अधिकमास महात्म्य पद्मपुराणीचे संमत मनोहर सुत विरचित प्रथमोध्याय गोडहा.